हॅलो,
सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते विशालजी. तुम्ही तयारी चांगली केली आहे, पण आपल्याला महायुती टिकवायची आहे, सरकार पुन्हा आणायचं आहे.
हो सर. हो सर.
अरे आम्ही लोक मंत्री मुख्यमंत्री झालो तर काही पुढे चांगलं होईल की नाही त्याच्या.
सर, तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे सर.
बस बस बस. तर मग तुम्ही जरा आमचं म्हणणं ऐका.
हो सर.
दीपक कसाही वागला असला, काही असलं तरी तुम्ही फॉर्म भरायचा नाही.
हो सर.
तुमची पुढची सगळी जबाबदारी माझी आहे.
बरोबर.
मी तुम्हाला नीट सेटल करतो.
हो सर.
वय पण तुमच्या बाजूनी आहे.
हो सर.
पुढची निवडणूक लढू, त्याच्या आधी तुम्हाला मी पूर्ण सेटल करतो.
हो सर.
हं?
सर, मी मध्ये मध्ये येऊन जातो.
हा, तेवढं.
तुमचा तुम तुम्हाला भेटतो सर.
या या, हो या.
मी तुमचा घरचा माणूस आहे. फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या केसरकरनी त्रास दिलाय साहेब, खरंच सांगतो.
येस, मला मला कल्पना आहे, मला कल्पना आहे.
आणि हो
पण आता काय आहे की चव्हाण साहेबांच्या आणि माझ्या भल्याकरताच हा निर्णय करायचा आहे आपल्याला.
हो सर, मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे पर्सनल.
बस. हा, नाही नाही, भर भरू नको, भरू नको, भरू नका, भरू नका. काय होतं बघा, ऐका ना, काय होतं, भरून परत परत घेतला ना तर त्यातली ती मजा राहत नाही.
हो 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 सर.
मग ते काय होतं की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना, शंभर टक्के करा, अर्धवट नका करू.
बरोबर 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 बरोबर.
त्यामुळे माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय.
हो.
मला मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय.
बरं
माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील, मला योग्य ठिकाणी नेतील. मी पक्षाचा प्रामाणिक हे आहे.
बरं बरं
म्हणजे काय होतं, डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला, तर पूर्ण केले पाहिजे, अर्धवट नाही करायचे.
बरोबर.
तर जरा थोडं तसं तसं करा. ऐका माझं, मी माझ्यावर सोडा ना, मी तुमचं सगळं बघितलंय.
सर, मला तुमचं काम sir <laughs> Sir मी तुमच्याबद्दल खूप आदर करतो सर.
You are a very promising person, you are very promising person. त्यामुळे तू बस.
आपले कराडचे भोसले साहेब पण माझे मित्र आहेत. तुमच्याबद्दल आम्ही खूप फक्त आता काय आलं सर, दीप मी जर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी.
हो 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 हो, येस, हो हो.
ही ॲक्च्युअल फॅक्ट आहे सर.
नाही नाही, आली, ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका, ते आपण आपलं पाहू.
बरं बरं.
पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे की सगळीकडे रवी अडचणीत येतो.
हो सर.
मग आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय, उद्या रवीला चांगली आपली मिनिस्ट्री फिनिस्ट्री सगळी अडचणीत येते रवीची.
हो हो बरोबर.
आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.